तमाम जनतेस भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूर जिल्हा महिला राष्ट्रवादी सरचिटणीस सौ मीनाक्षी टिळे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज नांदणी भागामध्ये कामही सुरू आहेत. तसंच शेतामध्ये अनेक महिला काम करताना पाहावयास मिळत आहेत. या महिला कशा पद्धतीने काम करत आहेत हे पाहण्यासाठी आमच्या प्रतिनिधीने तेथे पाहणी केली असता या महिला काम करत आपली कलाही सादर करत होत्या. यातील महिलांनी सुरेख असे अप्रतिम गीत सादर करून आमच्या प्रतिनिधींना खिळवून ठेवले होते. मराठी आणि कन्नडमधून या महिला गाणे गात होत्या. यामागे कुठले संगीत नाही किंवा काय नाही. आपल्या सुरेल आवाजाने या महिलांनी सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्मित केलं होतं व आपलं कामही करत होते. आपल्या उपजीविकेसोबत आपली कलाही अशा पद्धतीने या महिलांनी सादर केली. या महिलांना Lokdarshan चॅनलचा सलाम.
बंगला बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला,
बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला.
अंबाचे बंगला चोळीने रंगला, अंबाचे बंगला चोळीने रंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला,
बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला.
अंबाचे बंगला माळाने रंगला, अंबाचे बंगाला माळाने रंगला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला,
बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला.
अंबाचे बंगाला पराडीने रंगला, अंबाचे बंगाला पराडीने रंगला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला,
बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला.
अंबाचे बंगाला कवाडीने रंगला, अंबाचे बंगाला कवाडीने रंगला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला,
बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला.
अंबाचे बंगाला डोरल्याने रंगाला, अंबाचे बंगाला डोरल्याने रंगला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला, बांधून दे बंगाला गे अंबा मला, बांधून दे बंगाला,
बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला, बांधून दे बंगला गे अंबा मला, बांधून दे बंगला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.